प्रत्येक स्त्रीची स्वतःची एक अशी ओळख असते. जर तुम्ही एखाद्या नोकरदार स्त्रीची निवड करत असाल तर तुम्हाला हे मान्य करावं लागेल की ती पूर्णपणे आणि पूर्ण वेळ घर सांभाळू शकत नाही. जर तुम्ही तुमची काळजी घेणारी आणि पूर्णपणे घर सांभाळणारी गृहिणी म्हणून एखाद्या स्त्रीची निवड करत असाल तर तुम्हाला हे स्वीकारावं लागेल की ती पैसे कमावून आणू शकत नाही. जर तुम्ही आज्ञाधारक स्त्रीची निवड करत असाल तर तुम्हाला हे मान्यच करावं लागेल की ती पूर्णपणे तुमच्यावरच अवलंबून आहे. जर तुम्ही एखाद्या कणखर, धाडसी स्त्रीसोबत लग्न करत असाल तर तुम्ही हे स्वीकारलं पाहिजे की ती खंबीर, कठोर आहे, तिला स्वतःचे विचार आहेत. जर तुम्ही एखाद्या सुंदर स्त्रीची निवड करत असाल तर तुम्हाला तिच्या सुंदरतेचा खर्चसुद्धा मान्य करावाच लागेल. कोणतीही स्त्री परिपूर्ण नसते. प्रत्येक स्त्रीची स्वतःची अशी एक वेगळी ओळख असते जी ती कोण आहे हे ठरवते आणि तिला स्वतःच्या नजरेत सर्वश्रेष्ठ बनवते.